एकदंत महिला ग्रामसंघ ग्रामसंघ ऐनपूर ह्या ग्रामसंघ गेल्या 5 वर्षापासून चालू आहे. त्याची मी 5 वर्षापासून अध्यक्ष आहे आणि त्यानंतर ह्या जानेवारीपासून मी ग्रामसंघाची सदस्य आहे. 2024पासून जानेवारी त्यापासून मी सदस्य आहे. तरी मी 5 वर्ष झाले झाले तरी माझ्या 160 महिला या संघात आहे. माझ्या महिलांचं मी 5 वर्षामध्ये काही उद्योग आणून दिले, काही महिलांचे सक्षमीकरण करत आहे आणि माझ्या महिलांना प्रत्येक वेळी काही अडचणी असल्या तर मी त्यांच्याबरोबर सोबत राहते. त्यांच्या बँकेच्या अडचणी असत किंवा घरगुती अडचणी असत किंवा गटाच्या अडचणी असत, त्या पण मी केव्हा सुरळीत त्यांच्या व्यवस्थित करते. काही बँकेचे लोन असले, तिथं काही कारभार असला व्यवस्थित तो सुद्धा करते. मग ह्या माध्यमातून माझ्या एकदंत महिला ग्रामसंघाच्या 160 महिला आहेत. आणि आता आम्ही जेव्हा मुक्ताईनगर मेंढोदे येथे पुलाचे उद्घाटन होत होते तेव्हा जात होत्या 4/3/2024ला. तिथे माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री येत होते, तर मी महिलांना सांगितलं, सर्व महिलांना कॉल केले. काही म्हणून आम्ही एकदंत महिला ग्रामसंघात टाकण्यात येतो, काही सामाजिक कार्याला तो वापरण्यात येतो. हा महिलांचा नियम आहे. 160 महिलांचा नियम केलेला आहे. त्यात मी एकटी महिला नाही आहे. केव्हा बी मी मीटिंगमध्ये त्या महिलांना स्पष्टीकरण सांगते. आणि तसेच रोमंग हे चालू असताना आम्ही गेलो होतो, तर मग आमच्या घरी कॉल आला होता, तू 50 रुपये दिले बी तर ग्रामसंघाला जमा होती, महिलांनी सांगितलं होतं, म्हणून मी पण मेसेज टाकलाय, कॉल केलाय. मग रोहिणीताईने नंतर बोलल्या, ताई तुम्ही महिलांना दमदाटी करून सभेला घेऊन जाऊ शकत नाही. आणि रोहिणीताई म्हणल्या तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. मग आम्ही काय केलं आहे असं 5 वर्षापासून मी ग्रामसंघाला चालवते, महिलांचं सक्षमीकरण करते आणि रोहिणीताई आम्हाला धमक्या का देत आहे? इथे राजनीतीचा प्रकार नाही आहे, इथे पक्षाचा प्रकार नाही आहे. मी माझ्या महिलांना सक्षमीकरणाचं काम करते. आणि रोहिणीताई सुलवाडीन बोलल्या, अशा का बोलल्यावर कोणत्या महिलेचा व्हिडिओ बी केला असेल, पण तो आमचं रेकॉर्डिंग कॉल रोहिणीताईने टाकायला नव्हतं मीडियापर्यंत, कारण की मी गरजू महिला, गरीब महिला आहे, तर मीडिया पुढे आले आहे, मग त्याचं उत्तर कोण देईल? तर मी प्रबळ झाले आता. मी उलट माझ्या महिलांना घेऊन आलेले आहे की मी तुमचे पैसे खाते का, काय करते. मी ह्या एकदंत महिला ग्रामसंघाचं हे पत्रासेट आहे, हे आम्ही आमच्या ग्रामपंचायतनं सुद्धा दिले, तेव्हा सुद्धा मी महिलांना एकीकरण केलं आहे, तिथे जमा केलं आहे. हे पत्रासेट आम्ही सगळ्या महिलांनी उभारलेलं आहे.
त्याला एकच इच्छितो की रोहिणीताई, तुम्ही आमच्या महिलांना असं राजनीतीमध्ये ढवळू नका, असा खेळ खेळू नका, कारण की आमच्या गरीब महिलांचा विचार करा. गरीब महिलांचं नाव दुनियेत जाते आहे, म्हणून आमच्या महिलांचा मी आता एकीकरण केलेलं आहे आणि न्यूज घडतो आहे. म्हणून माझी बातमी ही हर मीडियाला जायला पाहिजे, हर घराला जायला पाहिजे. आणि एकनाथराव शिंदे जेव्हा आले होते, त्यांनी इथे 50 रुपये दंड महिलांतून घेतलेला नाही आणि असं सुद्धा सांगितलं नाही की महिला तुम्ही या, तो 50 रुपये घेऊन सण दंड घेण्यात येईल, न महिलाला सभेत घ्या. ते काय 100 कोटी किंवा 50 कोटी अनुदान देणारे मुख्यमंत्री एवढा पूल सक्षमीकरण कसं करताय, मुक्ताईनगरला एवढा 50 कोटीचं काम देत आहे आणि ते बचत गटाच्या 50 रुपयासाठी का त्या आमच्या महिलांचे पैसे घेण्यात येतील का? असे मुख्यमंत्री नाही ते. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे चांगले आहेत, त्यांचं नाव खराब करू नये आणि आमच्या महिलांचं नाव सुद्धा खराब करू नये. मी पक्षाची महिला नाही आहे, मी आहे माझ्या एक. आता तुम्ही होती ना, तेव्हा इथे आम्ही गणपतीचा फोटो लावलेला होता, तेव्हा आमच्याजवळ तुम्ही हजर आहे, तेव्हा सुद्धा मी असं महिलांना सांगितलं होतं की रोहिणी ताई येत आहे, आपण त्यांच्याशी बोलू, तो 50 रुपये दंड घेऊ, असं मी केव्हाच बोललेली नाही ताई. आणि आम्ही केव्हाच महिलांचा दंड घेतला आहे, तर ग्रामसंघात जमा केलेला आहे. म्हणून माझ्या ताजूबाई ताई, तुम्ही माझ्याच ताई आहे, मी बी तुमचीच ताई आहे. महिला महिलांचा आदर करणं शिकावे.
हा, एक मिनिट ताई, या बाईनं तुमच्याकडून पैसे खाल्लेले आहे का?
नाही. नाही.
हां.
नाही. नाही. सर्व महिला.
कोणाकडूनच नाही.
कोणाकडूनच पैसे खाल्ले नाही.
नाही खाल्ले. ते महिला मिटिंगला येता नाहीत म्हणून त्याच्या येतील बा, सगळ्या महिला सक्षमीकरण झाल्या पाहिजे, पूर्ण महिला, त्यासाठी देता येणं आमचा नियमच आहे 5 वर्षापासून. किंवा आमच्याकडे प्रोसिडिंग पण सुद्धा आहे प्रत्येक महिन्याचा. आम्ही ज्या बाया गटाच्या नाही आल्या त्यांचे 20 रुपये दंड, 50, 10 रुपये दंड असा आकारला जातो. मग आमच्या गटाच्या महिलांचं म्हणणं आहे की बा ताईनं पण आम्हाला यावे आणि भेट द्यावी, असा व्हिडिओ काय केला, आम्हाला स्वतः येऊन भेटल्या असत्या. असं करायला पाहिजे होतं. ते पण आमचीच बहीण आहे आणि ज्योत्स्नाताई पण त्या ताईची बहीण आहे, असं करायला पाहिजे होता व्हिडिओ आपल्या रोहिणी ताईनं.
ज्योत्स्नाताईने स्वतः गट बनवले.
स्वतः केले.
ज्योत्स्नाताईने स्वतः गट बनवले. कोणी वर्धिनी या गावात आली नव्हती.
अच्छा.
आमच्या गावातील ग्रामपंचायतनी आम्हाला एक दंत संघाला जागा दिली. आम्ही काहीच नाही तिच्या
हे शेड तयार केला आम्ही.
हे जागा कोण दिली मग तुम्हाला?
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतनं. बरं.
आमचं कोणत्याही पक्षाचं आमचं काहीच म्हणणं नाही आहे.
बरं.
आम्ही आमच्या जागासाठी गेलो होतो की बा थोडंसं छोटीशी खोली बांधकाम भेटलं तर आम्हाला मिटिंगला घ्यायला
फक्त आमच्याशी असं एवढंच म्हणायचं आहे की राजनीतीचा खेळ खेळू नये, कारण की आमच्या महिलांचं तिथे घसरण होते. आमच्या महिला घाबरतील, त्यांचे पती घराबाहेर येऊ देणार नाही, संघ बुडेल आमचा. माझं एवढं सक्षमीकरण महिलांचं करणं आहे की महिला एकजुटीनं राहायचं.
हे एवढं फेसबुकवर टाकायला नाही पाहिजे होतं.
हा, व्हायरल व्हिडिओ करणार नाही.
व्हिडिओ करायला
म्हणून ही बातमी हर मीडिया.